नमस्कार प्रेक्षकांनो मालिकांची दुनिया या चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे तुहिरे माझा मित्र या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ठरल्याप्रमाणे ईश्वरी पैन जिंकलेली असते आणि अर्णवनी सांगितल्याप्रमाणे ती पैन जिंकल्यावर आपण दोघं पूजा करणार गणपती बाप्पाचं हे ठरलेलं असतं त्यावर मात्र आता ईश्वरी म्हणते चला लवकर सर चेंज करून घ्या इतक्यात मात्र आता त्याची आजी आणि बहीण खूप खुश असते तेव्हा वल्हरी मनाशी म्हणते या ईश्वरीचा प्रभाव कमी करायला हवा नाही तर माझ्यासाठी धोकादायक असणार आहे येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ईश्वरी म्हणत असते झालं का नाही सर आवरून तर तेवढ्यात अचानक तिच्या समोर अर्णव येतो आणि त्याला विदाऊट टी शर्ट बघून ती खूपच घाबरते त्यानंतर मात्र आता सगळेजण त्या दोघांची वाट बघत असतात ते तेवढ्यात वल्लरी म्हणते आला अर्णव सोहळं नेसून आणि आता सगळेजण त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागतात तर तेव्हा मात्र आता अर्णवने छान सोहळं नेसलेलं असतं आणि दुसरीकडे मात्र ईश्वरीने नववारी साडी नेसलेली असती आणि दोघेही जण खूप छान दिसत असतात आणि आता गणपती बाप्पाची दोघे मिळून पूजा करणार असतात मालिकेची अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा